नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipe मध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये अंड घालून काजूची भाजी करतोय. ओल्या काजूची भाजी खायला अप्रतिम लागते. काजूच्या गराचा चीक हाताला लागतो म्हणून ती करायची भीती वाटते. चीक हाताला लागू नये म्हणून काय करायचं, सर्व काजूच्या गरांमध्ये असं गरम पाणी ओतायचं. काजूच्या गरांमध्ये गरम पाणी घातल्यामुळे काजूच्या गराची साल फुलते आणि त्यामुळे ते आपल्याला काजूच्या गरापासून अगदी सहज वेगळी करता येते आणि गरम पाणी घातल्यामुळे आपल्या हाताला चीकही लागत नाही. आपण घेतलेल्या सर्व काजूच्या अशा साली काढून झालेल्या आहेत. आता लागणारं सर्व साहित्य पाहूया. काजूचे गर, उकडलेली अंडी आपण अशी चिरून घेतली आहेत. हळद, तिखट, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर, मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो. त्याचबरोबर आपण वाटण घेतलं आहे. वाटणची रेसिपी आपली आधी झालेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण तिची लिंक देखील शेअर केली आहे. आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये लागेल तितकं तेल घालून घ्यायचं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा. कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा. कांदा बऱ्यापैकी असा छान परतून झाल्यावर यामध्ये आपण चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आणि कोथिंबीर तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आपला कांदा छान परतून झाल्यावर गॅसची फ्लेम लो करायची आणि सर्व मसाले घालायचे. हळद, धणे जिरे पावडर, लाल तिखट, गरम मसाला पावडर, सर्व घातलेले मसाले अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चिरलेला टोमॅटो घालून तो सुद्धा सर्व साहित्यामध्ये असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. चवीपुरतं मीठ घालायचं आणि मीठ सुद्धा सर्व साहित्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण वाटण घालणार आहोत आणि वाटणमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं. झाकण ठेवून टोमॅटो छान शिजवून घ्यायचा. झाकण ठेवल्यामुळे टोमॅटो अगदी लवकर मऊ होतो. आता यामध्ये आपण घेतलेलं सर्व वाटण घालायचं. वाटण देखील सर्व साहित्यामध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वाटण मिक्स करून झाल्यावर यामध्ये काजू घालायचे. घातलेले सर्व काजू हलक्या हाताने अगदी व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे.
काजू मिक्स करून झाल्यावर यामध्ये लागेल तितकं गरम पाणी ॲड करायचं. पाणी सर्व साहित्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यावर झाकण ठेवायचं आणि काजू छान शिजवून घ्यायचे. झाकण ठेवल्यावर गॅसची फ्लेम मात्र लो करायची, नाहीतर आपली भाजी कढईच्या बुडाला लागू शकते, म्हणजेच करपू शकते. काजू शिजायला जास्तीत जास्त 7 ते 8 मिनिटं लागतात. सर्व काजू छान शिजल्यावरच अंडी या ग्रेव्हीमध्ये छान बुडतील अशी ॲड करायची. अंडी ॲड करून झाल्यावर यावर झाकण ठेवायचं आणि ग्रेव्हीला छान एक उकळी आणून घ्यायची. पाहू शकता अंडी घालून आपली काजूची भाजी करून खाण्यासाठी तयार आहे. अशी अंडी घालून काजूची भाजी तुम्ही तुमच्या कोणत्याही आवडत्या भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा भाजीमध्ये थोडीशी ग्रेव्ही वाढवून भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशी झणझणीत आणि चमचमीत अंड घालून काजूची भाजी तुम्हीही करून खा. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.